नमस्कार प्रेक्षकांनो, Laganantar Hoilch Prem मालिकेच्या पुढील भागामध्ये अनिशा काव्याला भेटण्यासाठी आलेली आहे आणि अनिशा काव्याला म्हणत असते, तू पार्थचं बिघडलेलं घड्याळ दुरुस्त करण्यासाठी आली होतीस, बदल तर दिसतोय तुझ्यामध्ये, मांजरीच्या म्याव म्याव करण्याचा हळूवारपणे बदल घडतोय बरं का. आणि काव्याला सुद्धा खूप आनंद होतोय की तिच्यामध्ये हा बदल घडत आहे आणि ती हळूवारपणे पार्थच्या प्रेमामध्ये पडत आहे. तर इकडे जीवा डायनिंग टेबलवरती एकटाच बसलेला असतो आणि त्याला पाहून मोक्यावर चौका मारायला मायलेकी तयारच असतात. तर रम्या वसुंधराला म्हणते, आई आज जेवायला कुणाकुणाला बनवायचं गं? तर कुणाला काय विचारतेस रम्या, तू, मी, माननी आणि विक्रम आणि मंजू, बस झालं, इतक्याच जणांना बनवायचं आहे. आणि रागाने तिथून जीवा उठून जात असतो आणि तेवढ्यात तिथे नंदनी येते आणि त्याचा हात पकडून वसुंधरासमोर जाते. जीवाला काहीही बोलण्याच्या आधी तुम्हाला माझ्याशी बोलावं लागेल आणि असं म्हणत नंदिनीने वसुंधराची चांगलीच लायकी काढलेली आहे. नंदिनीने जीवाचा हात पकडलेला आहे हे पाहून जीवाला मात्र फार आनंद होतो. जीवाची साईड घेण्यामुळे जीवासुद्धा नंदिनीच्या हळूवारपणे प्रेमात पडायला लागलेला आहे. एपिसोड आवडला तर लाईक करा.